काँग्रेसचे माजी आमदार dilipmane यांचा भाजप प्रवेश निश्चित झालाय. दिवाळीनंतर मुंबई येथे त्यांचा भाजप प्रवेश होणार आहे. प्रवेशानंतर सोलापुरात कार्यकर्त्यांचा मेळावा देखील होणार आहे. dilipmaneंनी दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि शहरातील कार्यकर्त्यांची बैठक घेतली आहे.
सत्तेपासून खूप काळ लांब राहून चालत नाही असं त्यांची एक मनातल्या भावना लक्षात आल्या आणि सगळ्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस साहेबाच्या नेतृत्वाखाली आमचे सहकारी मित्र आदरणीय जयकुमार गोरे साहेब, आमचे मित्र जिल्ह्यातले नेते आदरणीय सचिनदादा यांच्याबरोबर राहून यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे मिळून काम करू, जेणे की आपल्या सर्व कार्यकर्त्याची कामं चांगल्या पद्धतीने होतील आणि सगळ्याचा निर्णय तो मला मान्य करावा लागेल आणि सरळ सरळ आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली याच्या पुढे काम करणार आहे.